खालीलपैकी कोणत्या समासाचा विग्रह करताना द्वारा, पुरता, युक्त, याकडून यासारखे शब्द घालावे लागतात? ठीक आहे. इतरेतर द्वंद्व समास, मध्यमपदलोपी समास, अलुक तत्पुरुष समास, अव्ययीभाव समास. मित्रांनो, याचं उत्तर येणार आहे मध्यम पदलोपी समास. या मध्यम पदलोपी समासाचा विग्रह जेव्हा आपण करतो तेव्हा याच्यामध्ये असणारे सामासिक शब्दामध्ये असणारी जी दोन पद आहेत या दोन पदामधले संबंध दाखवणारे मधले काही पद जसे द्वारा, पुरता, युक्त, यासारखा, या नात्याने, ठीक आहे, याकडून ही गाळलेली असतात आणि मग विग्रह करताना मात्र ती पुन्हा आपल्याला वापरावी लागत असतात, घालावी लागत असतात. लक्षात घ्या की मध्यम पदलोपी समास हा तत्पुरुष समासाचा उपप्रकार आहे आणि या तत्पुरुष समासामध्ये सामासिक शब्दातील संबंध दाखवणारी मधली पदं, ठीक आहे, द्वारा, पुरता, युक्त, याकडून, या नात्याने यासारखी गाळलेली असतात आणि विग्रह करताना ती घालावी लागतात. ओके, यस, मग आपलं उत्तर आहे मध्यम पदलोपी समास.